मंडळी नमस्कार. मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात माझे हौशी कलावंत हे यूट्यूब चॅनल. मित्र हो, आज मी माझ्या स्वप्नातल्या बागेतच आलेलो आहे, परंतु बाहेर प्रचंड हवा सुटलेली आहे, त्यामुळं मला बागेमध्ये शूटिंग करणं थोडंसं कठीण जातं, कारण मी जे काय बोलतोय ते त्या हवेमुळं तुम्हाला ऐकायला नाही येणार. त्यामुळं थोडंसं म्हटलं इनसाईडला शूटिंग करावं की ज्यामुळं तुम्हाला हवेचा त्रास होणार नाही आणि मी जे काय बोलतोय ते स्पष्टपणे ऐकायला येईल. तर मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण वतनदार, आम्ही वतनदार हे सगळं बघितलं होतं, त्यातली काही माहिती ऐकली होती आणि मी आज तुमच्यासमोर अगदी वतनदाराच्या थाटामध्येच येत आहे, मस्तपैकी फरची कॅप बीप घालून. तर मागच्या एपिसोडचा जो काही विषय होता, 12 बलुतेदार, या वतनदारांनी आपलं गाव वसवण्यासाठी 12 बलुतेदार आणले होते. कशा प्रकारे आणले आणि त्यांची कामं काय किंवा त्यांचं उत्पन्नाचं साधन काय, या विषयावर आपण चर्चा केली होती. तर यातलं खरं उत्पन्नाचं जे काही साधन होतं त्यांचं किंवा आहे, होतंच म्हणूया आपण, तर त्यावर आज म्हटलं थोडासा त्या मागच्या एपिसोडला कंटिन्यू करावं म्हणून आज तुमच्यासमोर होते. तर मित्र, हे जे काही 12 बलुतेदार किंवा त्यातले काही बलुतेदारांची मी तुम्हाला जी माहिती दिली होती, तर त्यांचं उत्पन्नाचं साधन त्या वतनदारांकडे काम करणं किंवा इतर काम करणं, घर शेकारणं, शेती उपयोगी अवजारांची डागडुगी करणं वगैरे वगैरे असं असायचं. पण यांचं एक सालाचं, एक वर्षाचं उत्पन्न या गावातील प्रत्येक कुटुंबाकडून ठरलेलं असायचं. आता याच्यात तुम्हाला एक वेगवेगळे काही शब्द ऐकायला येतील, बघा तुम्हाला ते पचतायत की नाही. तर हे जे काही प्रत्येक गावातून त्यांना काही दिलं जायचं, ते कशा पद्धतीने दिलं जायचं ते आपण आज बघूया. व्हायचं काय की पूर्वी संपूर्ण शेती ही पावसावर अवलंबून असायची आणि मग या भागामध्ये फक्त एकच पीक घेतलं जायचं आणि ते म्हणजे बाजरीचं पीक.
तर ह्या बाजरीच्या पिकाची वेटाळणी झाली, आला एक नवीन शब्द, वेटाळणी म्हणजे कापायची ती. या बाजरीच्या ती वेटाळणी झाली की मग ते त्याच्या प्रत्येक थोडं थोडं असं इतकं असं त्याची एक पेंडी बांधायची आणि अशा अनेक पेंड्या एकत्र करून त्याची सुडी लावायची. बघा, एक नवीन शब्द आलाय, सुडी लावायची अशी, म्हणजे रचून ठेवायचं एक विशिष्ट पद्धतीनं हे बाजरी रचून ठेवायची. कारण ती बाजरी करायची किंवा त्याच्यापासून ते कणसातून दाणे काढायचे, त्याला एक विशिष्ट सीझन असतो, त्याच्या सीझनमध्येच ते काढावी लागते, म्हणून ते काही काळ रचून ठेवतात. आणि मग दीपावली वगैरे झाली, ऑक्टोबर नोव्हेंबर वगैरे वगैरे असं, की मग तोपर्यंत शेतकरी काय करायचे, खळं तयार करायची. हा एक नवीन शब्द आलाय बघा, खळं. तर एक जमिनीमध्ये आपला काही असं एक राऊंड केला जायचा, म्हणजे वर्तुळासारखं ते केलं जायचं, बैलांनी ते तुडवलं जायचं आणि आपल्या घरामध्ये पूर्वीच्या कौलारू घरामध्ये जशा भुई असायची अशी भुई तयार करायची, सारवून घ्यायची आणि या खळ्यावर मग ती सुडी जी आहे ती फोडायची आणि गोल आकारामध्ये थोड्या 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 त्या पेंढ्या टाकून द्यायच्या. तर त्याला त्या पेंढ्या टाकणं बाजूने त्याला वघं म्हणतात. आता ते गेलेलं आहे सगळं, कारण आता खूप बाजरी बिजरी हा विषय जवळजवळ संपत आलेला आहे, कारण पाणी आल्यामुळं सगळी हरितक्रांती या ठिकाणी झालेली आहे. आणि मग ह्या घरातली माणसं किंवा बाहेरची माणसं येऊन ती कणसं मोडायची आणि मग ती बाजरी वगैरे करायची, पुढची प्रोसिजर ती. तर ज्या शेतकऱ्याचं हे चालू व्हायचं, सुगीचे दिवस हे चालू व्हायचे, त्यावेळेला तो जो काही 12 बलुतेदारपैकी जो कुंभार असेल, सुतार असेल, चांभार असेल, ही लोकं मग त्या शेतकऱ्याकडे जायची. आणि त्या शेतकऱ्याकडे गेल्यानंतर एक ठरलेलं असायचं, तुमच्या घरामध्ये किती सभासद आहेत किंवा तुम्ही त्या घराचं किती काम केलेलं आहे वर्षभर, त्यानुसार मग त्याला ती बिदागी द्यायची गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याने. आणि ती बिदागी कुठल्या स्वरूपात असायची, एकतर ते ज्या पेंढ्या बांधलेल्या असायच्या ना, तर तशाच पेंढ्या त्यांना द्यायच्या. मग त्या कुठल्या स्वरूपात द्यायच्या, पाचुंदा हा एक नवीन शब्द आहे.
तर एक पाचुंदा कुंभाराला, दोन पाचुंदे किंवा तीन पाचुंदे असं ठरलेलं असायचं. सुताराला तीन पाचुंदे, कुंभाराला दोन पाचुंदे, चांभाराला एक पाचुंदा, असं यांचं ती देणगी म्हणूया किंवा काय असेल ते ठरलेलं असायचं. आता हा पाचुंदा म्हणजे काय, तर ह्या पाच पेंढ्यांचा एक बंच म्हणजे पाचुंदा. तर हा पाचुंदा शब्द कुठून आला, कसा आला ते नाही मला माहिती, पण पाच पेंढ्यांचा एक बंच म्हणजे तो पाचुंदा. तर अशा प्रकारे ते त्या कुंभाराला, चांभाराला किंवा त्यांना ते दिलं जायचं. किंवा जे दाणे केले जातात, बाजरी केली जाते, त्यातल्या त्या राशेतली, आपल्या रास त्याला म्हणतो आपण, जे दाणे तयार होतात ती खळ्यामध्ये असते ती रास. तर त्या रासेतली 2 आठवे, 3 आठवे हा एक नवीन शब्द, किंवा 1 आधुली, 2 आधुली, असे ते 1 आधुली कुंभाराला, 2 आधुली चांभाराला वगैरे वगैरे असं ते सगळं दिलं जायचं. तर 1 आठवा म्हणजे अंदाजे 1 किलो असं ते आठव्याचं माप असायचं. तर ते मग त्या पद्धतीनं पण ते दिलं जायचं. तर ही सगळी जी पद्धत आहे ती वतनदारांनीच घालून दिलेली असते. छत्रपतींच्या काळामध्ये हाच प्रकार चालायचा. तर अशा पद्धतीने या लोकांचं हे जे काही 12 बलुतेदार आहेत त्यांना प्रत्येक शेतकरी अगदी सढळ हाताने ती प्रत्येक वर्षाला मदत करायचा. तुम्हाला एक गंमत सांगतो. आमच्याकडे एक कुंभार होता, भाऊ कुंभार त्याचं नाव. तो कुठेही जायचं असेल परिसरात तर तो त्याच्या गाढवावर बसून जायचा. त्याच्याकडे एक छान गाढव होतं, त्या गाढवावर तो बसून जायचा. आणि मग समजा तो आमच्याकडे आला का तो गाढव कुठंतरी घराच्या बाजूला जिथे सावली असेल, एखादी बाभळीचं झाड किंवा आंब्याचं झाड, त्या झाडाला त्या गाढवाला बांधायचं, म्हणजे त्याचं वाहन तिथे ते पार्क करायचं आणि मग तो घरी यायचा. आणि मग जाताना त्या गाढवावर ते काय असेल ते पाचुंदा वगैरे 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 काय असेल ते घेऊन जायचं. म्हातारे ग्रस्त होते, यायचे गप्पा मारायला.
पण ते येताना जर आम्हाला रस्त्याने दिसले तर पूर्वीच्या काळी बघा, इंग्रज घोड्यावर बसून यायचे, मामलेदार घोड्यावर बसून यायचा, प्रांत घोड्यावर बसून यायचा. म्हणजे आता काय आपल्या अनेक गाड्या आहेत, तो अशा टेस्ला अमकं तमकं मोठमोठाल्या गाड्या आहेत. तसं ते घोड्यावर बसून यायचं इंग्रजांना म्हणजे ते प्रेस्टिजियस असायचं. आणि तसं हा भाऊ कुंभार ज्या वेळेला यायचा त्यावेळेला आम्हाला तो त्याची ती सफेद पगडी, सफेद पेहरण, सफेद धोतर आणि ते गाढवावर बसून तो छानपैकी असा असा यायचा. तर तो आम्हाला असं वाटायचं लहानपणी, अरे हा एक इंग्रज अधिकारीच आलाय, एवढा त्याचा त्या गाढवावर थाट असायचा. एकदा त्याने ते गाढव आमच्या घराच्या बाजूला एका बाबळीला बांधलं होतं आणि तो आमच्या आईशी गप्पा मारत होता. तर मी आणि माझे बंधू आमचा प्रयत्न होता की अरे हा भाऊ कुंभार एवढा थाटात साला गाढवावर बसून येतो, आपण पण एकदा जरा गाढवावर बसून बघूया, काय मजा येते ते बघूया. अहो पण ते गाढव आम्हाला जवळ येऊ देईल तर, ते जवळ गेलं का लात मारायचं. खूप प्रयत्न केले पण त्या गाढवाने काय आम्हाला जवळ केलं नाही. शेवटी त्या भाऊ कुंभाराने बघितलं आणि आमच्या आईकडे कंप्लेंट केली की बाई तुमची मुलं बघा माझ्या गाढवाला कसं त्रास देतात ते. आमच्या आईने आम्हाला पक्का अगदी दम भरला. ते असे लहानपणाच्या छान छान मजा असतात तिथे. आणि त्यामुळं ही जी स्वप्नातली बाग आहे ती अनेक वर्ष जाऊनही आम्ही काही काळ मुंबईला वास्तव्याला गेलो, शिक्षणाला गेलो, नोकरीला गेलो, पण इथे आल्यानंतर बंधूही आता रिटायर झाले. ते त्यांनी त्यांचं आयुष्य शिक्षकी पेशालाच वाहिलेलं होतं. ते आता छान त्यांनी फार्म हाऊस इथे बांधलेलं आहे. आपण बघतोय आता ते पुढच्या एपिसोडमध्ये आपण बहुतेक बघतोय. तर ते आता कुठंतरी पण ती जी माती आहे ती माती आपली आहे, तर मातीची ओढ लागते आणि म्हणून त्या ओढीमधूनच ही आमची बाग झालेली आहे आणि ती फार सुखकारक अशी आहे. तुम्हाला यायचं आहे ना तर खाली नंबर आहे, त्या नंबरला फोन करून तुम्ही या. मी खरंच सांगतोय, तुमची अतिशय चांगली राहण्याची व्यवस्था मी काही पैसे घेऊन करणार आहे, जेवणाची व्यवस्था काही पैसे घेऊन करणार आहे.
आणि जवळपास खूप काही छान छान गोष्टी आहेत मित्रांनो, बघण्यासारख्या आहेत. तुम्ही जर आलात तर हे खूप प्रचंड सुंदर आहे अशी पावती दिल्याशिवाय तुम्ही जाणारच नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो. तर चला आता आपण माहिती तर भरपूर झाली, पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये एखादी वेगळी माहिती घेऊन मी येईलच आपल्यासमोर. पण आता जरा बागेमध्ये एक फेरफटका मारून येऊ. चला बघा, हा आता आमचा वतनदार बघी, हां तो बघतोय. तर आम्ही निघालो जरा बागेमध्ये फेरफटका मारायला. चल बाबू, कमॉन, चला. आम्ही आता छानपैकी फिरायला निघालोय. हे बघा, सावलीने चाललाय तो बरोबर. चल चल, तिकडे नको. बघा, ही याची जागा आहे. त्याच्या काही टेरिटरी अशा जागा आहेत ठरलेल्या, त्या ठरलेल्या जागांवरच तो टांगवर करणार, इतर ठिकाणी करणार नाही. ते बघा. <laughs> हो हो हो.